मी मुलांचं पालकत्व स्वीकारणार आहे, तर ते त्यांनी अजून कुठल्याच प्रकारचं स्वीकारलं की नाही त्याचं मला आजपर्यंत काहीच कळालं नाही. त्यांना जर बलिदान हवेच असेल तर मी ते सुद्धा द्यायला तयार आहे. मी माझ्या गावी शिवनी आरमाळा मी रायत्या घरी एकवीस तारखेला उपोषणही सुद्धा करणार आहे. त्या
बुलढाणा जिल्ह्यातील शिवनी आरमाळ येथील युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त स्वर्गीय कैलास अर्जुन नागरे यांनी आपल्या शेतीसाठी पाण्याच्या मागणीसाठी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आत्मबलिदान दिलं. आज त्या घटनेला चार महिने पूर्ण झाली, तरीही त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. स्वर्गीय नागरे यांच्या आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाचे पालकत्व घ्यावे अशी विनंती केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत त्या पालकत्वाची घोषणा सुद्धा केली होती. मात्र आजपर्यंत त्या घोषणेवर कोणतीही कृती झालेली नाही, असा आरोप Swati Nagare यांनी केलाय. त्यामुळे Swati Nagare यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून आपल्या राहत्या घरी पतीच्या प्रतिमेसमोर अन्नत्याग आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिलाय. Swati Nagare यांनी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिलं असून बारा दिवसांच्या आत मुख्यमंत्र्यांची भेट घडवून आणावी अशी विनंती केली आहे. तसेच या प्रकरणात झालेला प्रशासनाचा हलगर्जीपणा, अपुरे आश्वासन आणि दुर्लक्ष याबाबत तीव्र खंत व्यक्त केली आहे. त्या म्हणाल्या, जर बलिदान देऊनच न्याय मिळत असेल तर तेही मी करायला तयार आहे. राज्य सरकारकडे त्यांनी हात जोडून मागणी केली की या अधिवेशनातच माझ्या मुलांच्या शिक्षणाची आणि आमच्या कुटुंबियांच्या जबाबदारीची घोषणा सरकारने करावी, नाहीतर संघर्ष अटळ आहे.
मी आज एस डी ओ कार्यालयाला नेऊन दिलं की मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारलं. आता सध्या शिक्षणाची मुलांची शिक्षणाचे ॲडमिशनचे सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचे एवढे बलिदान देऊन जरही कळत नसन तर त्यांनी जे मान्य केलं होतं की मी मुलांचं पालकत्व स्वीकारणार आहे, तर ते त्यांनी अजून कुठल्याच प्रकारचं स्वीकारलं की नाही त्याचं मला आजपर्यंत काहीच कळालं नाही. त्यांना जर बलिदान हवेच असेल तर मी ते सुद्धा द्यायला तयार आहे. मी माझ्या गावी शिवनी आरमाळा मी रायत्या घरी एकवीस तारखेला उपोषणही सुद्धा करणार आहे. त्यांनी जर मला काहीच नाही कळवलं तर.
ताई, असं अ, सांगण्यात आलं होतं की बा मुख्यमंत्र्यांनी शिक्षणाचा खर्च उचलला आणि पालकत्व स्वीकारलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला आतापर्यंत काय आश्वासन मिळालं राज्य सरकारकडून?
आजपर्यंत काहीच कुठलंच काही मिळालं भेटलं नाही आणि समजलंही नाही त्यांचं.
मग तुम्ही आता तुमच्या गावी उपोषण करणार आहे असं तुम्ही आज एस डी ओ कार्यालय या ठिकाणी अ, लेखी स्वरूपात निवेदन दिलं, तर त्यावर अ, संबंधित अ, राज्य सरकारकडे तुमची शेवटची मागणी काय आहे आता?
हो. हो दिलं. माझी एवढीच मागणी आहे की मला मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी जे पालकत्व स्वीकारलं होतं त्याचं लेखी आश्वासन मिळायला हवं.